तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपण आता तर आपण आपल्या मिनी ब्लॉगला सुरुवात करू मित्रांनो. आपण मिनी ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करू मित्रांनो. तर आपण मस्त निवांत बसलो आहे मित्रांनो. चला तुम्हाला आपण बाहेरचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो की कसा व्ह्यू आहे सध्या सकाळचा, ते बघू शकता मित्रांनो आपण बाहेरचा सकाळचा व्ह्यू आपला. तर सकाळचा व्ह्यू अगदी असा मनमोहक आणि सुंदररित्या आपल्या घराबाहेर पडत आहे मित्रांनो. तर आपण बघूया आपला समोरील ब्लॉग. आणि आता मी मस्तपैकी छानपैकी आंघोळ वगैरे करून मित्रांनो रेडी होत आहे आपल्या शॉपवर जाण्यासाठी. आणि मस्त स्प्रे वगैरे मारून आपल्या शर्ट घालून आपल्या शर्टाचे बटन्स वगैरे लावून मी मित्रांनो रेडी झालेलो आहे. आणि आपल्या शॉपवरती निघण्यासाठी एकदम टकाटक रेडी झालेलो आहे मित्रांनो. आणि फुल्ली रेडी होऊन मित्रांनो आपण आपल्या शॉपकडे निघूया. चला मित्रांनो, आपण बघू शकता आपण आपल्या शॉपच्या रोडला निघालो आहे मित्रांनो. ही आमच्या शॉपवर पडणारी एक उलटी नदी आहे मित्रांनो, जी की उलटी वाहती. आणि आपण फुल्ली आता हे आमचा एक मित्र आहे मित्रांनो, जे की आपल्या शॉपवरती काम करतो. फुल्ली मस्तीमध्ये आपण आपल्या शॉपकडे निघालो आहे मित्रांनो. आपण इथे बघू शकता आपण आलेलो आहे आपल्या शॉपच्या रोडवर मित्रांनो. आणि जाता जाता मित्रांनो आपल्याला आपले पुढे सबस्क्रायबर भेटलेले आहेत मित्रांनो. हे आपले सबस्क्रायबर बी आहेत आणि आपल्या शॉपवरती हे जार बी आपल्याला वाटप करतात मित्रांनो. आणि आपण आपल्या शॉपकडे आलेलो आहे. तर बघूया आपण आपल्या शॉपकडे जाऊया, हळूहळू जाऊयात आपल्या शॉपकडे. आणि आपली शॉप अगदी काही अजून उघडलेली नाही. आपण शॉप उघडली नाही याचा अर्थ असा की मित्रांनो आमचे मालक, आमच्या शॉपचे मालक अजून काही आलेले नाही. आपण बघू शकता आपले आर्या स्पोर्ट्स जिंतूर आणि Arya men's wear and shoes house. हळूहळू आणि आपण हळूहळू वरी जाऊया मित्रांनो, जे की आपण बघूया वरी समोर आपला मित्र बसलेला आहे जो की आपल्या शॉपवर काम करतोय. तो म्हणतोय की काय भैया तुम्ही लवकर येत नाही काय नाही, अजून दुकान नाही उघडलेली. मग मी त्याला म्हणलं अरे तू एवढं टेन्शन घेत जाऊ नको, मी चाबी आणण्यासाठी गेलतो आपल्या मालकाकडे. आणि चाबी आणल्याच्या नंतर मित्रांनो आपण इथं बघू शकता आपण शॉपला ओपन केलेली आहे. आणि शॉप ओपन करताना मित्रांनो हे आपला मित्र परजित, जसा आपला मित्र जो की तो स्टॅच्यू उचलायचा प्रयत्न करत होता मित्रांनो, पण त्याला काही ते उचलण्या गेलं नाही. म्हणून मी त्याला म्हणलं सरक मी उचलतो. आणि मी उचलून ते स्टॅच्यू बाहेर ठेवले मित्रांनो. आणि बाहेर ठेवल्याच्या नंतर आपण इथे बघू शकता मित्रांनो आपली शॉप ओपन झालेली आहे. तोपर्यंत सगळ्यांना राम राम, भेटूया आपण पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये.